ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील नरवीर तानाजी मित्र मंडळ यावर्षी आपल्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत असून या पार्श्वभूमीवर मंडळाच्या ठाण्याच्या राजाचं दिमाखदार आगमन मोठ्या उत्साहात पार पडलं. फुलांनी सजवलेल्या भव्य रथावर ठाण्याचा राजा विराजमान झाला होता. या रथाची आकर्षक आरास पाहण्यासाठी नागरिकांनीही मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. ढोलताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण पाचपाखाडी परिसर दुमदुमून गेला होता. ठाण्याचा राजा पाहण्यासाठी परिसरातील गणेशभक्त रस्त्यावर उतरले होते. श्रद्धा, भक्ती आणि उत्साह यांचा संगम झाल्यानं वातावरणात अनोखी ऊर्जा निर्माण झाली होती. नरवीर तानाजी मित्रमंडळ हे ठाण्यातील सर्वात जुनं आणि प्रतिष्ठित मंडळ मानलं जातं. दरवर्षी मंडळ सामाजिक उपक्रमांवर भर देत विविध उपक्रम राबवते. यंदाही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शालेय साहित्य वाटप आदी उपक्रम राबवण्याची तयारी करण्यात आली आहे. ठाण्यातील गणेशोत्सवाची खरी ओळख म्हणून ठाण्याचा राजा ओळखला जातो. त्यामुळेच या आगमन सोहळ्याला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. भक्तांच्या उपस्थितीनं पाचपाखाडी परिसरात उत्साह, आनंद आणि भक्तिमय वातावरणाचं सुंदर चित्र अनुभवायला मिळालं.